पोरं चालून चालून थकले आणि या पोरांना लय होते भो, जे झोपले ते त्यांना दिलं उठून. तर कसंयpublic, मी तुमचा लाडका महेश. आपल्या गावात रामनवमीची मोठी यात्रा भरत असती, तर आता त्याच्या निमित्ताने आम्ही चाललो होतो पुणतांब्याला पाणी आणायला. तर सगळ्या घरच्यांच्या पाया पडून म्हणलं चला आता निघावा. सगळ्यांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलतो आता गावात. इकडे या पोरांची चालली होती शॉपिंग. अय पोरांनो, तुम्ही गेले का कधी पाणी आणायला? तेवढं कमेंट मध्ये नक्कीच सांगा आणि कोणत्या देवाचं आणते ते पण सांगा. प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन आम्ही आता लगेच निघणार होतो. बाहेर कीर्तनाचा पण कार्यक्रम चालू होता.
प्रभु रामचंद्र की जय, गंगा मैया की जय.
यांच्या अंगात आत्ताच माकड आलते काय नो, पार वर जाऊन बसले होते. एकदम थंड हवा खात आम्ही पोहोचलो होतो आता पुणतांब्यामध्ये. तिथं पोहोचल्यावर आंघोळ्या वगैरे केल्या आणि लगेच आपले ड्रम भरायला सुरुवात केली. ती गंगा नदीला पाणी नव्हतं, त्या थोड्या पाण्यामध्येच आम्ही ड्रम भरले आणि पाण्याची पूजा केली. गणपती बाप्पाची आरती केली, नारळ वगैरे फोडला आणि आम्ही आता श्रीरामाचा जयघोष करून आम्ही तिथून आता निघलो होतो. ड्रम आटकून आता आपली पैदल यात्रा चालू झाली होती. पाणी वगैरे घेतल्यानंतर आम्ही पोहोचलो होतो आता वाकडीमध्ये. इथं खंडोबाचं दर्शन केल्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम करून सकाळी पुन्हा आमचा प्रवास सुरू केलता. एवढ्या कैऱ्या पाहून पोरांच्या मनात आलतं बरं का घ्यावा, पण या कुत्रा बुकल्यापासून पोरं डायरेक्ट गप्पच बसले. या मामांनी पण आपल्याला मस्त गरम गरम चहा आणून दिलता. चहा वगैरे पिल्यानंतर आम्ही डायरेक्ट आता ठेप्यावर पोहोचलो होतो. तिथे गेल्यावर एवढे पाय दुखायला लागले, म्हणलं चला आता डायरेक्ट झोपूनच घेऊ. आम्ही पोहोचलो तिथं नऊ वाजता आणि आता दिवसभर झोपायचं म्हणलं हे पोरं काय कोणाला झोपून देणार नव्हते. रील पाहा म्हणलं त्या पोरासारखं मला हे पोरग दिसलं. त्या ठेप्यावरून निघून आम्ही आता दुसऱ्या ठेप्यावर पोहोचलो होतो. तर पोरांना आता हा व्हिडिओ लाईक करून घ्या आणि आपली सिरीज आता अशीच चालू राहील यात्रेची.